लांब केस असलेल्या स्त्रिया कशा असतात व छोटे केस असलेल्या स्त्रिया कशा असतात? नमस्कार मित्रांनो, Pihu's world या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला लांब केस असलेल्या स्त्रिया कशा असतात व छोटे केस असलेल्या स्त्रिया कशा असतात ते सांगणार आहे. जर तुमचेही लांब केस असतील किंवा छोटे केस असतील तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. व्हिडिओ खूप छान आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्त्रीचं सौंदर्य हे केसांमुळेच जास्त खुलतं. ज्या स्त्रीचे केस सुंदर असतात ती स्त्री दिसायलाही खूप छान व आकर्षक दिसते. छान केसांमुळे स्त्रीला एक वेगळंच रूप प्राप्त होतं. बऱ्याच स्त्रियांचे केस लांब असतात तर काहींचे छोटे असतात. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत. चला तर मग आज सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. लांब केस असलेल्या स्त्रिया. ज्या स्त्रियांचे केस लांब असतात अशा स्त्रिया दिसायला खूपच सुंदर आणि आकर्षक दिसतात. लांब केस असणाऱ्या स्त्रिया सर्वांचा मान सन्मान करतात. ज्या स्त्रियांचे केस लांब असतात अशा स्त्रियांच्या पतीला त्यांच्या नोकरी किंवा व्यवसायामध्ये खूप प्रगती होते. ज्या स्त्रियांचे केस लांब असतात अशा स्त्रियांचा स्वभाव देखील खूप छान व प्रेमळ असतो. त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये सर्वच गोष्टी भेटतात. असं नाही की लांब केस असली की त्या स्त्रीला दुःख सहन करावं लागत नाही किंवा कष्ट करावे लागत नाही. आयुष्यात आल्यावर प्रत्येकालाच दुःख सहन करावे लागते व कष्ट देखील करावे लागतात. छोटे केस असलेल्या स्त्रिया. छोटे केस असलेल्या स्त्रिया दिसायला छान दिसतात, पण त्या थोड्या चिडचिड्या स्वभावाच्या असतात. त्यांना सतत कुठल्या ना कुठल्या गोष्टीची कमी भासत असते, म्हणून त्या सतत चिडचिड करत असतात. त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या घरच्यांकडून किंवा पतीकडून सर्वच गोष्टी मागून घ्याव्या लागतात, म्हणून त्यांना या गोष्टीचा जास्त त्रास होतो. छोटे केस असलेल्या स्त्रिया खूप हळव्या मनाच्या असतात. त्यांना काही बोललं तर लगेच राग येतो, पण तो राग लगेच मनातून काढूनही टाकतात. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.